राजकारण नक्की काय असतं हे इथल्या आता जनतेला सुद्धा बघायला मिळतंय की राजकारणामध्ये काय कायापालट होऊ शकते किंवा लोकशाहीच्या मार्गाने जरी नेते म्हणत जरी असतील की आम्ही लोकशाहीचा मार्ग अवलंबतो आहे, तरी सुद्धा राजकारणामध्ये समाजकारण किंवा समाजकारणामधून राजकारण, परंतु असं काही होतंय का किंवा जो तो ज्याची त्याची खळगी भरण्यासाठी इथे राजकारण करत आहे आणि इथल्या लोकांना उल्लू बनवण्याचं काम करत आहे असं सुद्धा म्हटलं जाईल. राजकारणाची नांदी किंवा राजकारण कोणत्या पक्षातून लढवावं किंवा कधी कोणता पक्ष आता महायुतीतून किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय किंवा कोणता पक्ष महाविकास आघाडीमधून महायुतीला जाऊन मिळतोय किंवा महायुतीचा एखादा नेता हा महाविकास आघाडीला जाऊन मिळतोय, कदाचित हेच राजकारण लोकांच्या लक्षात येत नाही, परंतु राजकारण्यांच्या बरोबर लक्षात येत आहे. जो तो ज्याची त्याची आपापली खुर्ची सांभाळण्यासाठी व्यस्त सुद्धा आहे. ऐन तोंडावरती काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्या सुद्धा. दोन हजार चोवीस ला महाविकास आघाडी, महायुती आणि इतर घटक पक्ष किंवा काही अपक्ष आणि जे दुबळे पक्ष आहेत यांच्यामध्ये चांगली चुरशीची लढत सुद्धा बघायला आपल्याला मिळणार आहे. याच घटकावरती किंवा याच मोसमावरती Ajit pawar यांनी नवीन निशाणा साधत आधी रोहित पवार, त्याच्यानंतर सुप्रिया सुळे आणि आता shishur lokshabha मतदारसंघाचे उमेदवार किंवा खासदार अमोल कोल्हे यांच्यावरती सुद्धा आता आरोप दाखल केलेत किंवा अमोल कोल्हे यांना सुद्धा टार्गेट करायचं ठरवलंय. काल परवाच मीडिया समोर बोलताना किंवा पत्रकारांशी बोलताना Ajit pawar साहेबांनी अमोल कोल्हेंना किंवा अमोल कोल्हे यांच्यावरती काही आक्षेप करत अमोल कोल्हे यांना मी शिरूर मतदारसंघामधून पाडणारच अशी घोषणा सुद्धा केली. ज्या Ajit pawar साहेबांनी आणि sharad pawar साहेबांनी राष्ट्रवादीमधून येथे शिवसेनेच्या आणि भाजपाच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव करत अमोल कोल्हे यांना उमेदवारी देऊन अमोल कोल्हे यांना येथून शिरूर मतदारसंघामधून निवडून सुद्धा आणलं होतं. अमोल कोल्हे त्याच्या अगोदर प्रकाश झोतामध्ये होते सुद्धा, तरी सुद्धा अमोल कोल्हे यांना लोकांनी टीव्ही सिरियल किंवा अमोल कोल्हे यांची वाढती क्रेज, अमोल कोल्हे यांची त्यावेळेला असणारी टी आर पी याच्यानुसार अमोल कोल्हे तेव्हा निवडून सुद्धा आले होते. परंतु मागे शिवसेना फुटली आणि शिवसेनेचे दोन गट झाले आणि आत्ता काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादीचे दोन गट झाले.
दोन गट झाल्याच्या नंतर एक sharad pawar गट आणि एक अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा गट. परंतु याच्यामध्ये आता नक्की उमेदवारी कोण घेईल किंवा नक्की उमेदवार आपण कोण निवडून देऊ शकतो किंवा नक्की उमेदवार कसा असावा हे फक्त दोन्ही पक्षाच्या किंवा एकाच पक्षामधील जे काही दोन गट झालेत त्यांच्यामध्ये एक आता चुरस सुद्धा होऊ शकते. Ajit pawar यांनी अमोल कोल्हेंवरती चांगलेच आरोप केले की काही दीड वर्षापूर्वी अमोल कोल्हे माझ्याकडे आले होते आणि त्याच्यानंतर ते म्हणाले सुद्धा होते की मी राजीनामा देतोय कारण माझ्या प्रपंचावरती परिणाम होतोय किंवा आत्ताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती एक सिनेमा आला होता, हा सिनेमा काही चाललाच नाही, मी एक कलावंत आहे, पण आम्ही त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी सुद्धा दिली होती किंवा अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी पक्षाचे खासदार आहेत ते फक्त माझ्यामुळे आणि दिलीप वळसे पाटील यांच्यामुळे, कारण त्यांच्या मतदारसंघात shishur lokshabha मतदारसंघात जेव्हा ते उभे होते त्याच वेळेला दिलीप वळसे पाटील आणि मी तेथे जाऊन स्वतः तातडीने लक्ष टाकलं होतं, म्हणूनच अमोल कोल्हे हे निवडून आले होते. मी आता तेथे अमोल कोल्हेंच्या विरोधात उमेदवार देऊन अमोल कोल्हे यांना पाडणार म्हणजे पाडणार अशी घोषणा मीडियासमोर Ajit pawar साहेबांनी केली सुद्धा. shishur lokshabha मतदारसंघाचे अमोल कोल्हे खासदार हे आता काही दिवसापूर्वी, काही वर्षापासून किंवा काही महिन्यापासून त्यांच्या मतदारसंघामध्ये जात सुद्धा नाहीत किंवा फिरकत सुद्धा नाहीत, तिथल्या लोकांची कामं सुद्धा झाली नाहीत असा सुद्धा आरोप अमोल कोल्हेंवरती Ajit pawar साहेबांनी केला. त्याच्यानंतर ते म्हणतात की मी जर का कुणाला चॅलेंज जर का दिलं तर ते मी पूर्ण करतोच, कारण विजय शिरतापे यांना सुद्धा मी त्यावेळेला चॅलेंज दिलं होतं आणि ते चॅलेंज मी पूर्ण सुद्धा केलंय. Ajit pawar म्हटलं की एक नवीन उमेद किंवा अजित पवार साहेब म्हणतात की एखाद्याला आमदार करायचं मी ठरवलं तर मी आमदार करतो, एखाद्याला पाडायचं म्हटलं तर मी पाडतो सुद्धा. परंतु ही लोकशाही आहे, सगळं काही लोकांवरतीच असतं, लोकांच्या मतदानावरती असतो, जिकडे वारे तिकडे सगळंच काही त्या हवेनुसार बदलत जाईल किंवा मतदानातून हे सगळं सिद्ध होईल हे सुद्धा पाहण्याची ते गरज आहे. याच्यावरती अमोल कोल्हे साहेबांनी त्यांना प्रतिउत्तर सुद्धा दिलंय की मी shishur lokshabha मतदारसंघामध्ये काम करत असताना माझ्या चांगल्या कामाची पावती किंवा माझ्या चांगल्या कामाची नियोजन किंवा माझ्या चांगल्या कामावरती खुश होऊन तुम्हीच माझ्या पाठीवरती थाप थोपटली होती.
आत्ता तुम्ही जे काय आरोप करताय त्या आरोपांना मी लगेच प्रतिउत्तर करणं हे काही मला शोभण्यासारखं नाही, कारण अजित पवार साहेब हे मोठे नेते सुद्धा आहेत असे अमोल कोल्हे सुद्धा बोलले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती जरी उमेदवार असतील तरी सुद्धा मी जरी त्या रिंगणात असेल तरी सुद्धा इथली जनता ही ठरवेल की नक्की कोणाच्या बाजूने ठाम उभं राहावं. तत्वे मूल्ये यांच्या बाजूने लोक जातील, निष्ठा असणाऱ्या लोकांच्या बरोबर लोक जातील की लोक लोकशाहीचा मार्ग किंवा लोकांना मतदान देण्याचा अधिकार ज्याचा त्याचा असू शकतो, कारण इथे लोकशाही नांदत आहे असे सुद्धा अमोल कोल्हे साहेब बोलले. छत्रपती संभाजी महाराजांचं रूप किंवा छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ठळकपणे दर्शवणारा किंवा छत्रपती संभाजी महाराज कसे होते हे रुपेरी पडद्यावरती मांडणारा एक कलाकार, गुणी कलावंत अमोल कोल्हे हे सुद्धा यांची ओळख एक छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमुळे प्रकाश झोतामध्ये आली होती. खासदार असताना दोन वेळा यांनी अमोल कोल्हे यांना संसद रत्न पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत. म्हणजे ते त्यांच्या shishur lokshabha मतदारसंघामध्ये चांगलं काम करत सुद्धा असतील. ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांचा प्रश्न किंवा इथल्या मतदारसंघातील लोकांचा प्रश्न उभा होतो त्याच वेळेला काही अडचणी जर का असतील तर अमोल कोल्हे साहेब त्यांना मदत करण्यासाठी नियमित जातात. हे कितीतरी मीडियाच्या मार्फत आपण अमोल कोल्हे यांनी गोरगरिबांना किंवा शेतकऱ्यांना केलेली मदत आपण कितीतरी मीडियामधून बघितले सुद्धा. अमोल कोल्हे यांना जर का पाडायचं जर का म्हटलं तर अजित पवार साहेबांना इथे आत्ता सध्या मोठी ताकद सुद्धा लावावी लागेल, कारण राष्ट्रवादीचे दोन गट पडलेत. तिथे एक गट sharad pawar साहेबांचा, एक गट अजित पवार साहेबांचा. मते किंवा लोकांना जी मतं द्यायची आहेत ती कदाचित sharad pawar साहेबांवरती भावनिक होऊन किंवा sharad pawar साहेब यांचं आणि अमोल कोल्हे साहेबांचा कामाचा दर्जा पाहून लोक मतदान करतील सुद्धा. परंतु अजित पवार साहेबांचं काय? अजित पवार साहेबांनी चॅलेंज स्वीकारले सुद्धा, परंतु हे चॅलेंज स्वीकारलंय सुद्धा आणि हे चॅलेंज दिलंय सुद्धा, कारण चॅलेंज स्वीकारून दिलेला उमेदवार निवडून सुद्धा आणायचा आहे. परंतु हे कसं शक्य होईल? कारण अमोल कोल्हे साहेब हे आत्ताचे तिथले खासदार आणि स्टँडिंग खासदार आहेत. कदाचित त्यांचं वर्चस्व किंवा लोकांपर्यंत ते पाच वर्षामध्ये पोचले सुद्धा.
अमोल कोल्हे साहेबांना नक्की येथे जाऊन नवीन उमेदवार देऊन पाडणं खरंच शक्य होईल? ज्या लोकसभा मतदारसंघात किंवा विधानसभा मतदारसंघामध्ये जिथे जो स्टँडिंग आमदार आहे किंवा खासदार आहे याला निवडून येण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण या खासदाराची किंवा या आमदाराची नाळ ही लोकांबरोबर जुळलेली असते. प्रत्येक तळागाळाच्या गावापर्यंत हा नेता गेलेला असतो किंवा त्याचं काम हे जनतेने बघितलेलं सुद्धा असतं. त्याच्यामुळे स्टँडिंग आमदार किंवा खासदाराला किंवा अमोल कोल्हे साहेबांना इथे हरवणं सुद्धा कठीण आहे. परंतु जर का ज्या ज्या वेळेला Ajit pawar साहेब चॅलेंज देतात त्या त्या वेळेला ते ते चॅलेंज स्वीकारतात सुद्धा आणि ते चॅलेंज घडून सुद्धा आणतात. परंतु आत्ताच्या वेळेला अमोल कोल्हेंबद्दल केलेली भविष्यवाणी, अमोल कोल्हेंना पाडणार हे कितपत योग्य आहे किंवा कितपत खरं आहे हेच आता पुढे ही शिरूर मतदारसंघामधली जनता ठरवेल सुद्धा. हेच तुम्हाला काय वाटतंय हे नक्की तुम्ही या चॅनलच्या किंवा या एपिसोडच्या कमेंटमध्ये एक कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय.